GR SHIKSHAN या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं पुनश्च एकदा सहर्ष स्वागत. पेन्शनधारक, कुटुंब निवृत्त वेतनधारकांसाठी, सेवानिवृत्त होणाऱ्या कर्मचाऱ्यांसाठी आताच्या घडीची मोठी आनंदाची बातमी समोर आलेली आहे. हे दोन लाभ अनुज्ञेय करण्यासंदर्भात किंवा हे दोन लाभ बंद करण्यासंदर्भात ज्या बातम्या प्रसारित होत्या, या संदर्भातलं एक महत्त्वपूर्ण असं प्रसिद्धीपत्रक सरकारनं निर्गमित केलेलं आहे. काय आहे ते प्रसिद्धीपत्रक आणि या प्रसिद्धीपत्रकाच्या अनुषंगानं कोणते ते दोन लाभ पेन्शनधारक, कुटुंब निवृत्त वेतनधारकांना अनुज्ञेय होणार आहेत, या संदर्भातील सविस्तर माहिती देणारा हा व्हिडिओ. व्हिडिओ पाहण्यापूर्वी नेहमीप्रमाणे आपणा सर्वांना एकच विनंती, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहावा आणि आपण जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. समोरील बेल आयकॉनला सुद्धा क्लिक करा, जेणेकरून महत्त्वपूर्ण शासन निर्णय, कर्मचारी, पेन्शनधारक, कुटुंब निवृत्ती वेतनधारकांच्या विषयीच्या महत्त्वपूर्ण अपडेट्स, महत्त्वपूर्ण बातम्या, महत्त्वपूर्ण शासन निर्णय आपल्याला आपल्या यूट्यूब चॅनलवरती सर्वात अगोदर पाहावयास मिळेल. जसे की आपण स्क्रीनवर पाहताय, पेन्शनधारक, कुटुंब निवृत्ती वेतनधारक, सेवानिवृत्त वेतनधारक जे आहेत त्यांच्या आठव्या वेतन आयोग व महागाई भत्ता वाढीसंदर्भात केंद्र शासनानं अर्थसंकल्पात सुधारित केलेल्या मेसेजसंदर्भात अतिशय महत्त्वपूर्ण असे प्रसिद्धीपत्रक आहे. अनेक बातम्यांच्यामध्ये, अनेक वर्तमानपत्राच्यामध्ये यामध्ये या संदर्भातली माहिती जी आहे ती चुकीची प्रसारित होती आणि या संदर्भातले हे महत्त्वपूर्ण असं प्रसिद्धीपत्रक निर्गमित झालेलं आहे. हे प्रसिद्धीपत्रक महाराष्ट्र पेन्शनर्स असोसिएशन यांनी निर्गमित केलेलं आहे. विषय अतिशय महत्त्वाचा आहे. सेवा निवृत्ती वेतनधारकांना आठवा वेतन आयोग व महागाई भत्ता वाढ मिळणार नाही. याबाबतीचं केंद्र शासनानं अर्थसंकल्पात सुधारित केलेल्या मेसेजबाबत हे महत्त्वपूर्ण असं प्र प्रसिद्धीपत्रक आहे. याच्यामध्ये असं म्हटलेलं आहे की सेवानिवृत्त वेतनधारकांचं लक्ष वेधण्यात येतं की गेली दोन तीन महिने झालेले आहेत की केंद्र शासनानं सन दोन हजार पंचवीसमध्ये केंद्र बिल पास केलेलं आहे. दिनांक एकतीस बारा दोन हजार पंचवीसच्या अगोदर जे कर्मचारी सेवानिवृत्त झालेले आहेत त्यांना यापुढे आठवा वेतन आयोग व महागाई भत्त्यात देण्यात येणारी वाढ मिळणार नाही असे मेसेज व्हॉट्सअपवर येत आहेत. तसेच दैनिक लोकमत वर्तमानपत्रामध्ये ही दिनांक एकोणतीस पाच दोन हजार पंचवीस रोजी बातमी प्रसिद्ध झालेली आहे. ही बातमी चुकीची आहे. तसेच व्हॉट्सअपवर येणाऱ्या मेसेजमध्ये सुद्धा तथ्य नाही, कारण केंद्र शासनाचे अर्थ राज्यमंत्री माननीय श्री पंकज चौधरी साहेब यांनी दिनांक एक पाच दोन हजार पंचवीस रोजी माननीय श्री एन शण्मुगम, खासदार भारत पंच्याण्णव शहाण्णव साऊथ, नवी दिल्ली यांना लेखी पत्रानं कळवलेलं आहे की भारताच्या एकत्रित निधीतून पेन्शन देण्यावरील खर्चासाठी सी सी एस pension नियम आणि तत्वाच्या प्रमाणीकरण संबंधीचा कायदा विद्यमान पेन्शन नियमांचं प्रमाणीकरण आहे आणि विद्यमान नागरी आणि संरक्षण पेन्शनमध्ये बदल किंवा बदल करत नाही. केंद्र सरकारनं जानेवारी दोन हजार पंचवीसमध्ये आठव्या वेतन आयोगाची सी पी सी स्थापना करण्याची घोषणा केलेली आहे. आठव्या सी पी सीमध्ये केंद्र सरकारी कर्मचाऱ्यांना वेतन आणि इतर लाभांश संबंधात मुद्द्यावर योग्य शिफारसी केल्या जातील असं पत्रक दिनांक एक पाच दोन हजार पंचवीस रोजी प्रसिद्ध केलेलं आहे. तसेच केंद्र शासनाच्या प्रचलित धोरणानुसार केंद्र शासनानं त्यांच्या कर्मचाऱ्यांना वेतन आयोग व महागाई भत्त्यामध्ये होणारी वाढ व इतर फायदे देतील ते राज्य शासनाला त्यांचे सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांना व कर्मचाऱ्यांना लागू करण्याचं धोरण आहे. यामुळं सर्व सेवानिवृत्त वेतनधारकांना, कुटुंब निवृत्त वेतनधारकांना कळवण्यात येतं की यापुढे कोणताही व्हॉट्सअपवरचा फेक मेसेज किंवा वर्तमानपत्रातील बातम्यांची दखल घेऊ नये, कारण या संदर्भातला कोणताही कायदा संसदेमध्ये पास झालेला नाही. त्यामुळं प्रचलित नियमानुसार मिळणारे जे फायदे आहेत ते सेवानिवृत्त वेतनधारकांना, कुटुंब निवृत्त वेतनधारकांना, त्याचबरोबर राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना ते लागू असणार आहेत. त्यामुळे याच्यामध्ये कोणताही बदल होणार नाही. आठवा वेतन आयोग, महागाई भत्त्यामधली वाढ जी आहे ती प्रचलित नियमानुसार आणि वेळोवेळी होणाऱ्या नियमानुसार मिळणार आहे. त्यामुळे निश्चितच पेन्शनधारकांसाठी, कुटुंब निवृत्त वेतनधारकांसाठी, सेवानिवृत्त होत असलेल्या कर्मचाऱ्यांसाठी ही अतिशय महत्त्वपूर्ण आणि आनंदाची बातमी आहे असं आपल्याला म्हणता येईल. तर हा होता अतिशय महत्त्वपूर्ण व्हिडिओ, महत्त्वपूर्ण बातमी. अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांच्यासाठी, रोजच्या महत्त्वपूर्ण शासन निर्णयासाठी चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. आपले काही प्रश्न असल्यास नक्की कमेंट करा. धन्यवाद.